नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. सकाळचे 10:30 वाजलेले आहे आणि मी सध्या आलो आहे नरखेड शहरातील श्री पंढरीनाथ महाविद्यालय या ठिकाणी. आता थोड्याच वेळात या ठिकाणी आनंद मेळाव्याला सुरुवात होत आहे आणि पाहूया या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला काय काय वस्तू पाहायला मिळतात, काय काय वस्तू खायला मिळतात आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी मिळून या ठिकाणी कुठल्या कुठल्या नवीन नवीन वस्तू या ठिकाणी या आनंद मेळाव्यामध्ये बनवलेल्या आहे. चला तर आपण पाहूया.
या आनंद मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून मेंगळ सर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून अंत्योदय महाविद्यालय देवग्राम येथील अर्थशास्त्र विभाग प्रमुख श्री श्रीरामे सर या ठिकाणी उपस्थित होते.
श्री पंढरीनाथ महाविद्यालय या ठिकाणी आनंद मेळाव्याला सुरुवात झालेली आहे आणि या आनंद मेळाव्यामध्ये आज काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे, काय काय खायला मिळणार आहे आणि कुठल्या वस्तूची काय किंमत आहे आज हे सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहे. काय नाव आहे तुझं?
माझं वैष्णवी कैलास गाव.
तू आज या आनंद मेळाव्यामध्ये काय बनवलेलं आहे?
पपई आणलेली.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी छान पपई या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे विकण्यासाठी. किती रुपयाला पपई?
4 रुपये, हे 5 रुपयाला 2 आणि 10 रुपयाला 4.
म्हणजे 10 रुपयाला 4 कैरी विकत आहे.
हा.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सुंदर फ्रेश पपई 10 रुपयाला 4 कैरी या आनंद मेळाव्यात तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणखी आपण समोर जाऊया आणि पाहूया काय काय मिळत आहे आनंद मेळाव्यामध्ये. ताई, तुम्ही काय बनवलं आहे?
इथे चाय आहे.
चाय. चाय कितीला?
5ला ब्लॅक टी आहे.
गुळाचा बी चहा आहे.
गुळाचा पण चाय आहे, ब्लॅक गुळाचा आहे 15ला.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये तुम्ही चाय बनवलेला आहे. गुळाचा पण आहे, ब्लॅक टी पण आहे. ओके, हेल्थ फ्री आहे, फक्त 5 रुपयाला.
ब्लॅक टी हेल्थ फ्री आहे. या मॅडम.
यामध्ये तुम्ही किंमत का बरं नाही वाढवली?
नॉर्मली किंमत 5.
गावामध्ये 5 रुपयेच असते, 10 रुपये जर केलं तर कोणी घेणार नाही. धन्यवाद. या ठिकाणी विद्यार्थ्यांची गर्दी झालेली आहे आणि वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी ते खाण्यासाठी विकत घेत आहे. आपण पाहूया या ठिकाणी. या ठिकाणी
भेल भेल मसाला चिवडा, मसाला चिवडा.
काय बनवलं ताई?
मसाला चिवडा, कच्चा चिवडा.
किती किती रुपयाला?
10 रुपये प्लेट.
फक्त 10 रुपये प्लेट.
हो, फक्त 10 रुपये प्लेट.
तुम्ही पाहू शकता गावातील चटपटीत झणझणीत असा मसाला चिवडा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. असा चिवडा फक्त तुम्हाला गावातच पाहायला मिळेल आणि या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थिनींनी मसाला चिवडा या ठिकाणी बनवलेला आहे, फक्त 10 रुपये प्लेट. नक्की या आनंद मेळाव्यामध्ये आनंद घ्या.
या ठिकाणी आपल्याला पुन्हा ढोकळा पाहायला मिळत आहे, खूप छान आणि टेस्टी.
आमचा नरखेड स्पेशल ढोकळा आहे हा.
Narkhed special, Narkhed special.
हो.
याच्यामध्ये काय खासियत आहे मॅडम?
गुजरात हा ढोकळा माझ्यासारखा सॉफ्ट आहे.
वाव, अच्छा.
माझे जसे गाल आहेत तसा हा ढोकळा आहे.
कितीला आहे एक प्लेट?
10 रुपयाला एक प्लेट, फक्त 10 रुपयाला.
फक्त 10 रुपयाला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती फ्रेश क्रंची असा ढोकळा या ठिकाणी या ताईंनी बनवलेला आहे. आणि विद्यार्थ्यांची या ठिकाणी तुम्ही गर्दी पाहू शकता. खरोखरच किती या ठिकाणी विद्यार्थ्यांना या आनंद मेळाव्यामध्ये खूपच आनंद होत आहे.
ते दिसायला पण खूप चांगला आहे आणि आता टेस्ट करून पाहतो आम्ही, तर टेस्टला पण खूप चांगला आहे असं
दिसायला खूप चांगला आहे.
तुम्ही टेस्ट केली का? टेस्ट करा, टेस्ट करून बघा
आम्हाला वाटते. करून पाय. सांग.
आणि सांगा कसा झालाय गुजराती स्पेशल ढोकळा.
सांग.
एक नंबर आहे ढोकळा.
एक नंबर झालेला आहे, खूप छान.
एक नंबरचा ढोकला आहे.
काही काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रिंकू योगेश थोटे आहे.
तुम्ही या आनंदामध्ये काय बनवलेलं आहे?
बासुंदी.
बासुंदी. वाव, मित्रांनो तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रीयन बासुंदी किती छान या ठिकाणी. आणि फक्त किती रुपयाला मॅडम?
10 रुपये.
फक्त 10 रुपयाला. मित्रांनो तुम्ही कधी ऐकलं का बासुंदी 10 रुपयाला मिळतात? हो मिळते, फक्त गावातच तुम्हाला 10 रुपयाला मिळेल. आणि नरखेड शहरातील श्री पंढरीनाथ महाविद्यालय या ठिकाणी आनंद मेळावा भरलेला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चक्क बासुंदी आणलेली आहे तुमच्यासाठी, घ्या फक्त 10 रुपयाला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दहीवडे आणलेले आहे ताईंनी आणि 10 रुपये प्लेट 2 दहीवडे मिळतात का कुठल्या रेस्टॉरंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि चटपटीत असा दहीवडा या ठिकाणी तुम्हाला बनवून मिळेल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी यामध्ये तिखट, मिरची, त्यानंतर शेव आणि सर्व ज्या वस्तू दहीवड्यामध्ये लागतात त्या सर्व तुम्हाला या ठिकाणी फक्त 10 रुपयामध्ये आनंद मेळाव्यामध्ये आनंद घ्या. खूप छान. या ठिकाणी पाहू आपण या ताईंनी काय बनवलं. काय नाव आहे तुमचं?
शालिनी कुमार.
तुम्ही काय बनवलेलं आहे?
मी मोमोज आणि समोसा.
मोमोज आणि समोसा. किती रुपये प्लेट?
15चा एक, 25 रुपये प्लेट. आणि मोमोज 20 रुपये प्लेट.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती छान या ठिकाणी मोमोज आणि हे काय नवीन समोसा, एक वेगळाच न्यू स्टाईल मध्ये या ठिकाणी मोमोज आणि समोसा बनवलेला आहे.
समोसा.
फक्त 25 रुपये प्लेट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती छान या ठिकाणी सजवलेला आहे. न्यू टाईपचा या ठिकाणी तुम्हाला समोसा दिसत आहे. एक वेगळी स्टाईल बनवलेली आहे, चटपटीत झणझणीत आणि त्यासोबत चटणी सुद्धा फ्री आहे. फक्त 25 रुपये प्लेट या ठिकाणी. आणि थोडं समोर जाऊया आणि पाहूया काय काय आपल्याला आनंद मेळाव्यामध्ये पाहायला मिळतं.
ताई, काय नाव आहे तुमचं?
मोनाली वाघे.
तुम्ही काय बनवून आणलेलं आहे?
पाणीपुरी आणि मसाला पापड.
हो हो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाणीपुरी, सर्वांची आवडती पाणीपुरी, लहानपणापासून तर मोठे सर्व पाणीपुरीचे दिवाने आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. मला सुद्धा आता ही पाणीपुरी पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. या ठिकाणी पापड सुद्धा. ताई, पापड कितीला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला एक पापड.
हो.
उडीद पापड आहे का?
हो.
उडीद पापड तुम्ही पाहू शकता. आणि पाणीपुरी कशी काय दिली?
10 रुपयाला.
10 रुपयाला किती?
4.
10 रुपयाला 4. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 10 रुपयाला 4 पाणीपुरी मिळत आहे. आम्हाला नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला पाणीपुरी आवडते का आणि तुमच्या गावाला 10 रुपयाची किती पाणीपुरी मिळतात, आम्हाला नक्की सांगा. आणखी थोडं समोर जाऊया, पाहूया या आनंद मेळाव्यामध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतं. खूप स्वस्त आणि मस्त नरखेड शहरातील श्री पंढरीनाथ महाविद्यालय नरखेड या ठिकाणी आनंद मेळा लागलेला आहे. आज विद्यार्थी खूप या ठिकाणी आपल्याला मजेत दिसतंय. दादा, काय नाव आहे तुमचं? काय खाताय तुम्ही?
गाजर का हलवा.
गाजरचा हलवा किती रुपयाला?
हलवा 10 रुपयाला.
कशी आहे टेस्ट, कशी आहे?
चांगले आणि खूपच छान आहे.
खूपच छान आहे.
हो.
मला पाहू द्या 10 रुपयाला किती मिळतात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 10 रुपयाला गाजरचा हलवा या ठिकाणी.
हलवा आहे पण बदाम नाही आहे. हो, तुमच्या.
या आनंद मेळ्यामध्ये आनंद घेत आहे कॉलेजचे सर्व विद्यार्थी, आवर्जून खात आहे.
हलवा आहे पण बदाम खतम झाले. हलवा आहे पण बदाम खतम झाले आहे.
बोला दादा, बोला.
आणखी दोन मागायला पाहिजे.
बदाम खतम झाले आहे, काही हरकत नाही. पुढच्या वेळेस जर त्याची जर किंमत वाढली तर बदाम आणि काजू नक्की त्यामध्ये तुम्हाला मिळेल.
हो, बरोबर आहे.
या ठिकाणी बोरो आणि गाजरचा हलवा प्रत्येकी 10 रुपये प्लेट. खूप छान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. खूप मजा येते विद्यार्थ्यांना. हलवा खाण्याची वेगळीच मजा असते गावामध्ये आणि बोरो खाण्याची तर वेगळीच. विद्यार्थी या ठिकाणी बघा, खूप छान सकाळचा गावातील हा नजारा तुम्ही पाहू शकता. आनंद मेळ्यामध्ये विद्यार्थी वेगवेगळ्या वस्तू खाण्याचा आनंद घेत आहे. आणखी थोडं समोर आपण जाऊया आणि पाहूया काय काय वस्तू या ठिकाणी या आनंद मेळ्यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. ताई, तुम्ही काय बनवलेलं आहे?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गुलाबजामुन या ठिकाणी यांनी बनवले. किती रुपये प्लेट आहे गुलाबजामुन?
5चा 1, 10चे 2.
5 रुपयाचा एक गुलाबजामुन. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 5 रुपयाचा फक्त एक गुलाबजामुन. गुलाबजामुन फक्त तुम्हाला गावातच पाहायला मिळणार आहे, कारण की शहरामध्ये याची किंमत सर्वात जास्त असते. या आनंद मेळ्यात गुलाबजामुन सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 5 रुपयाला एक गुलाबजामुन. समोरच्या स्टॉलमध्ये आपल्याला पकोडे पाहायला मिळत आहे. या आनंद मेळ्यातील पकोडे पाहूया, विचारूया किती रुपये प्लेट आहे ही पकोडे. तुम्ही पाहू शकता अगदी चटपटी चटणीसह या ठिकाणी आपल्याला पकोडे पाहायला मिळत आहे. छान.
ठीक आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या ताईंनी पकोडे बनवून आणलेले आहे. आपण त्यांना विचारूया. ताई, किती रुपये प्लेट आहे पकोडे?
आमची 10 रुपये आणि 20 रुपये असे दोन प्राईसमध्ये आमची हे आहे आणि आमच्या पकोड्यांचे नाव आहे हटके.
हटके पकोडे. पाहू शकता या ठिकाणी हटके वडे या ठिकाणी यांनी बोर्ड लावलेला आहे आणि खरोखरच एक वेगळ्याच पद्धतीचे वडे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वडे तसेच पकोडे फक्त 10 रुपये प्लेट या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. खरोखरच हे सर्व पदार्थ पाहून नक्कीच तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी येईल. फक्त 10 रुपयामध्ये हटके पकोडे. या ठिकाणी विद्यार्थी आणि शिक्षक सुद्धा या आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहे आणि वेगवेगळ्या चटपट्या वस्तू या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आहे. एकदम स्वस्त आणि मस्त गावातील आनंद मेळावा. किती आनंद या ठिकाणी विद्यार्थी घेत आहे या आनंद मेळाव्याचा. आणि पाहूया या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काय बनवलं आहे ते. काहीतरी नवीन झणझणीत आणि चटपटीत या ठिकाणी वस्तू दिसत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चिवडा दिसत आहे, एकदम चटपटीत चिवडा. ताई, या चिवड्याचं नाव काय?
हा चिवडा नाही आहे दादा, ही मिसळ आहे. महाराष्ट्राची ओळख म्हणून मिसळ खूप फेमस डिश आहे.
अच्छा, ही मिसळ आहे. अच्छा, किती रुपयाला प्लेट?
20 रुपयाला प्लेट आहे.
तुम्ही पाहू शकता या ताई 20 रुपयाला एक प्लेट मिसळ विकत आहे. आपण पाहूया, थोडं तुम्हाला मी झूम करून दाखवत आहे. एक वेगळ्याच पद्धती या ठिकाणी तुम्हाला या आनंद मेळाव्यात मिसळ पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान या ठिकाणी मला दुरून सुगंध येत आहे या मिसळचा. आणि यामध्ये काय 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 वस्तू तुम्हाला तुरंत टाकून मिळेल कॉम्प्लिमेंटरी तुम्ही पाहू शकता.
यामध्ये कांदा, लिंबू, शेव, चिवडा आणि काला नमक, कोथिंबीर हे सर्व पदार्थ जर एक्स्ट्रा लागले तर त्यावर आम्ही वरून टाकून देतो.
अच्छा अच्छा, म्हणजे काही एक्स्ट्रा पैसे नाही, हे सर्व फ्री.
एक्स्ट्रा पैसे नाही, 20 रुपयेच आहे. त्यावर एक्स्ट्राचे इंग्रेडिएंट आपण टाकून देतो.
हे सर्व फ्री आहे त्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी मध्ये, फक्त 20 रुपये प्लेट.
हो, फक्त 20 रुपये प्लेट.
तुम्ही पाहू शकता.
आणि मेन गोष्ट म्हणजे ही आईच्या हाताच्या स्वादाची एक एकदम सुंदर, एकदम खुशखुशीत अशी मिसळ बनवलेली आहे म्हणून.
हा, वा वा वा, खूप छान. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मिसळ दाखवत आहे. बघा किती वेगवेगळे पदार्थ या मिसळमध्ये टाकलेले आहे. अशी मिसळ मला असं वाटते रेस्टॉरंटमध्ये सुद्धाही मिळत नाही आणि तुम्ही गेले तरी त्यामधील शेफ तुम्हाला कधीच बनवून देणार नाही. अशा सर्व वस्तू तुम्हाला या आनंद मेळाव्यामध्ये पाहायला मिळणार आणि अशा वस्तू फक्त तुम्हाला गावातच पाहायला मिळणार. म्हणून मित्रांनो म्हणतो की एकदा या नक्की शहर सोडून सुद्धा या गावातील थोडं मजा घ्या. काय काय आनंद मिळतात या गावामध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. या आनंद मेळाव्यामध्ये इडली सांबारचा स्टॉल लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने यांनी त्यांचं शॉप सजवलेलं आहे. आणि पाहूया, विचारूया ताईला किती रुपये प्लेट आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एका प्लेटमध्ये 4 इडली सजवलेली आहे, त्यासोबत कॉम्प्लिमेंटरी सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्हाला धनिया दिसत आहे, शेव दिसत आहे.
ताई, एक प्लेट इडली कितीला दिली?
दोन दहाच्या.
दोन दहाच्या.
दहाच्या. हो.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त 10 रुपयाला तुम्हाला दोन इडली पाहायला मिळणार आहे. आणि नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा की तुमच्या गावाच्या रेस्टॉरंटमध्ये एका प्लेटमध्ये दोन इडली जर येतात तर त्याची किंमत किती आहे. कारण की आमच्या गावामध्ये आनंद मेळा भरलेला आहे आणि या ठिकाणी फक्त 10 रुपये प्लेट तुम्हाला इडली मिळणार आहे. अगदी तुमच्या आवडीची. नक्कीच तुम्ही कधीतरी इडली खाल्ली असेल, नक्की या या आनंदामध्ये पहा गावामध्ये किती स्वस्त आणि मस्त वस्तूंची किंमत असते. खूप आनंद करताय विद्यार्थी या ठिकाणी या आनंद मेळाव्यामध्ये.
या आनंद मेळाव्यामध्ये जवळपास 25 ते 30 स्टॉल लागलेले आहे, काही गेमिंगचे स्टॉल लागलेले आहे. ते सर्व शिल्लक राहिले स्टॉल आपण सेकंड पार्टमध्ये पाहूया.